एन डी ए हा देश प्रगतीकडे आणि विकासाकडे नेत आहे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि गृहमंत्री अमित भाई शहा यांचं नेतृत्व आणि नितीश कुमार यांनी केलेलं काम याला बिहारमधील जनतेने कौल दिलेला आहे आणि लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने चुकीचं गैरसमज पसरवण्याचं काम केलं होतं त्याच पद्धतीने वोट चोरी अशा प्रकारची बोमाबोंब करून काँग्रेसने जो गैरसमोध पसरवण्याचा प्रयत्न केला होता त्याची पूर्ण वाताहत झालेली आहे लोक या गोष्टींवर विश्वास ठेवत नाही याच्यावरती विश्वास आता मतपेटीद्वारे एन डी एच्या विजयाद्वारे बिहारमधील जनतेने दिलेला आहे ही जादू म्हणावी प्रगती म्हणावी या विकासाच्या मुद्द्यावरती ही हा प्रगती आणि विकास याचा संगम आहे जादू नाही आहे आम्ही काम केलं आहे म्हणून लोकांनी कौल आम्हाला दिलेला आहे पुन्हा पुन्हा आता बोम सुरू होईल चोरी आणि अशा पद्धतीने बोललं जाईल ज्या बिहारमध्ये मतदार याद्यांचा पुनर्रचना करण्याचा आम्ही निर्णय घेतला त्याला या बिहारमध्ये यांनी विरोध केला आणि त्याच मुद्द्यावरती महाराष्ट्रामध्ये आंदोलन उभारतायत महाराष्ट्रातील जनता नाही नाहीये महाराष्ट्रातील जनता सुद्धा आता या नगरपालिका आणि जिल्हा परिषद स्थानिक स्वराज्याच्या स्वराज्य सा, संस्थांच्या जे निवडणुका आहेत त्यामध्ये काँग्रेसला आणि त्यांच्यासोबतच्या सर्व घटक पक्षाला त्यांची जागा दाखवली मतदारांचा खरा कौल जो आहे तो पूर्ण आपल्याला पाहायला मिळतो मतदारांचा खरा कौल प्रगती आणि विकासाला मिळालेला आहे तेजस्वी यादव आणि नितीश कुमार हे आमने सामने उभे ठाकले होते राहुल गांधींनी अनेक सभा घेतल्या तेजस्वी यादव यांनी देखील अनेक सभा घेतल्या मात्र आता कौल हाती यायला लागलेल्या आहेत काय नेमकं चित्र बिहारमध्ये ज्यावेळेस स्पष्ट निकाल येतील राहुल गांधी हे फेल आहेत आणि त्यांचा उपयोग या हिंदुस्थाना करता नाहीये दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा ते सिद्ध झालेले आणि आता बिहारमध्ये सुद्धा ते सिद्ध झालेले मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांचा देखील मोठा हातभार आहे माननीय देवेंद्रजी फडणवीस माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी सुद्धा बिहारमध्ये प्रचारासाठी ते स्वतः गेले होते त्यांनी सुद्धा जाहीर सभा घेतल्या आणि नक्कीच खारीचा वाटा उचलण्याचं काम देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेसाहेबांनी केलेलं आहे त्यामुळे त्यांचं सुद्धा आम्ही अभिनंदन करतो सर आज बालदिन आहे बालदिनानिमित्त कुणाला आपण शुभेच्छा बालदिनाच्या लहान मुलांनाच आपण शुभेच्छा देणार या मुलांवर चांगले संस्कार घडण्याकरता ज्या ज्या संस्था काम करतायत त्यांचा सुद्धा मी आभार मानतो तर स्थानिक संरक्षण संस्थेच्या निवडणुका आता लांबणीवरती असणार आहे मात्र नगर परिसराने ह्या निवडणुका आल्यात मात्र आता गणेश नाईक म्हणतात की केळकरांनी ज्या पद्धतीने काम चालू केलं त्या कुठेतरी चमत्कार जे ते साहेब केळकरांच्या नेतृत्वात चमत्कार घटेल ठाण्यामध्ये असं ठाण्यामध्ये महायुतीचा भगवा या महानगरपालिकेवर फडकेल आपण पाहताय या इमारतीवरती भगवा लावलेला आहे تلا إنك